एकोणीसशे तीस पासून कोल्हापुरातील स्टेशन रोडवर कार्यरत असलेल्या दामोदर शिवराम आणि कंपनी यांच्या वतीनं एच पी गोल्ड चहा हे नवीन उत्पादन बाजारात आणलंय. शंभर रुपयांच्या पॅकेटमध्ये मिळणारा हा चहा म्हणजे स्वाद, अस्सलता आणि उंची दर्जा यांचा एकत्रित मिलाफ आहे. दामोदर शिवराम आणि कंपनी या कंपनीच्या संचालकांच्या उपस्थितीत नव्या एच पी गोल्ड चहाचं लोकार्पण करण्यात आलं. कोल्हापुरातील स्टेशन रोडवर असणारी दामोदर शिवराम आणि कंपनी म्हणजे जुने जाणते चहाचे व्यापारी आहेत. सन एकोणीसशे तीस पासून लाखो चहा शौकीनांची आवड जोपासत कोल्हापूरसह कराड, सांगली, निपाणी, पुणे, मुंबई, चिपळूण, कोलकाता, आसाम, गोवा या ठिकाणी शाखा विस्तार केलाय. कोकणातून सुरुवात झालेल्या दामोदर शिवराम आणि कंपनीच्या माध्यमातून गद्रे कुटुंबियांच्या चार पिढ्या या व्यवसायात आहेत. दामोदर शिवराम यांचा एच पी चहा चांगलाच प्रसिद्ध आहे. याच एच पी श्रेणीतील अधिक उंची चहा आता एच पी गोल्ड चहा या नावानं बाजारात आलाय. नव्या एच पी गोल्ड चहाचा लोकार्पण सोहळा नुकताच हॉटेल पॅव्हेलियनमध्ये पार पडला. संचालक सुबोध गद्रे, संदीप गद्रे, राहुल गद्रे, तुषार गद्रे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन झालं. यावेळी दामोदर शिवराम आणि कंपनीची आजवरची वाटचाल आणि नव्या एच पी गोल्ड चहाची वैशिष्ट्य याबद्दल माहिती देण्यात आली. हा नवा चहा बाजारपेठेत यशस्वी होईल आणि चहाप्रेमींना नक्कीच आवडेल असा विश्वास सुबोध गद्रे यांनी व्यक्त केला. यावेळी निलोत्पल गद्रे, शरवण गद्रे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.